नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण भारतातील महत्त्वाचे पद आणि त्या संबंधित व्यक्ती याबद्दलचा स्पेशल व्हिडिओ आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, यावर जवळपास 1 ते 2 प्रश्न हे हमखास परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यासाठी हा IMP video तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. पहिले महत्त्वाचे आहेत व्यक्ती आहेत बघा द्रौपदी मुर्मू. तर द्रौपदी मुर्मू हे सरसेनापती आहेत बघा. सरसेनापती जे काही भारतातील दल आहेत बघा, तर त्या सर्व दलांचे प्रमुख कोण असतात? तर राष्ट्रपती असतात, याला सरसेनापती म्हणतात. आणि सरसेनापती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू आहेत. त्यानंतर दुसरे CDS कोण आहेत? तर सध्याचे CDS आहेत बघा अनिल चौहान. चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असं फुल फॉर्म होतो CDSचा. तर सध्याचे CDS आहेत अनिल चौहान, जे दुसरे आहेत. पहिले कोण होते? तर जनरल बिपिन रावत हे होते. त्यांचं काही महिन्यांपूर्वी बघा निधन झाले. त्यानंतर अनिल चौहान हे दुसरे CDS बनले आहेत. हे जे काही महत्त्वाचे दल आहेत बघा, ते लक्षात ठेवायचे आहेत. यावर 100% एक तरी प्रश्न हा विचारला जाईल, कारण सध्या भारताने बघा पाकिस्तान विरुद्ध युद्ध पुकारले होते आणि त्यामध्ये महत्त्वाची कामगिरी या तिन्ही दलांच्या प्रमुखांनी बघा निभावली होती. त्यासाठी हे पद आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पहिलं पद आहे बघा वायुदल प्रमुख. तर वायुदल प्रमुख सध्या कोण आहेत? तर एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग हे बघा सध्याचे वायुदल प्रमुख आहेत. वायुदल प्रमुखास एअर चीफ मार्शल असे म्हटले जाते बघा. असे दोन वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. एकतर प्रमुख विचारले जातात किंवा त्यांना काय म्हटले जाते, तर एअर चीफ मार्शल असे वायुदल प्रमुखास म्हटले जाते आणि अमरप्रीत सिंग हे सध्या वायुदल प्रमुख आहेत. वायुदल उपप्रमुख कोण आहेत? तर एअर मार्शल SP Dharkar हे वायुदल उपप्रमुख आहेत. त्यानंतर नौदल प्रमुख कोण आहेत? तर ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी हे नौदल प्रमुख आहेत. नौदल प्रमुखास काय म्हटले जाते? तर ॲडमिरल असे म्हटले जाते नौदल प्रमुखास, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नौदल उपप्रमुख कोण आहे? तर काही दिवसांपूर्वीच बघा नौदल उपप्रमुखपदी नर्मदेश्वर तिवारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर नौदल उपप्रमुख म्हणजेच व्हाईस ॲडमिरल हे नर्मदेश्वर तिवारी आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे भूदल प्रमुख. तर भूदल प्रमुखास म्हटले जाते जनरल आणि सध्या भारताचे जनरल कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे भारताचे सध्याचे भूदल प्रमुख जनरल आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे भूदल उपप्रमुख. तर भूदल उपप्रमुखास म्हटले जाते लेफ्टनंट जनरल. सध्या कोण आहे? तर NS राजा सुब्रमण्यम हे सध्याचे भूदल उपप्रमुख आहेत.
त्यानंतर पुढचं पद येतं CISF. CISFचे प्रमुख कोण आहेत? राजविंदर सिंग भाटी हे सध्याचे CISFचे प्रमुख आहेत. CRPFचे प्रमुख कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह हे CRPFचे सध्याचे प्रमुख आहेत. ITBPचे प्रमुख कोण आहेत? तर राहुल रसगोत्रा हे ITBPचे सध्याचे प्रमुख आहेत. त्यानंतर SSB येतं. SSBचे प्रमुख आहेत अमृत मोहन प्रसाद हे SSBचे सध्याचे प्रमुख आहेत. त्यानंतर BSF येतं. BSFचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? दलजीत सिंग चौधरी हे BSFचे सध्याचे प्रमुख आहेत. पुढचं आहे आसाम रायफल्स. तर आसाम रायफल्सचे प्रमुख आहेत विकास लाखेरा हे आसाम रायफल्सचे प्रमुख आहेत. त्यानंतर पुढचं आहे RPF. RPFचे प्रमुख आहेत बघा मनोज यादव हे RPFचे प्रमुख आहेत. त्यानंतर NDRFचे प्रमुख कोण आहेत? तर पियुष आनंद हे NDRFचे सध्याचे प्रमुख आहेत. पुढचा आहे NSG. NSG लक्षात ठेवायचं आहे. NSGचे प्रमुख आहेत बी श्रीनिवासन, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे SPG. SPGचे प्रमुख आहेत आलोक शर्मा हे SPGचे प्रमुख आहेत. NIA हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. NIAचे प्रमुख आहेत सदानंद दाते हे NIAचे प्रमुख आहेत. त्यानंतर NCC. NCCचे प्रमुख आहेत बघा गुरबीर पाल सिंग हे NCCचे प्रमुख आहेत. त्यानंतर ICG. ICGचे प्रमुख आहेत बघा परमेश शिवमणी हे ICGचे प्रमुख आहेत. त्यानंतर येतं NCB. NCBचे प्रमुख आहेत अनुराग गर्ग, लक्षात ठेवायचं आहे अनुराग गर्ग. त्यानंतर IBचे प्रमुख आहेत तपन कुमार डेका हे IBचे प्रमुख आहेत. रॉचे प्रमुख कोण आहेत? तर रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे NSA, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असं मराठीत विचारलं जातं, तर अजित डोवाल हे भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार NSA आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे CBI. CBIचे प्रमुख कोण आहेत? तर प्रवीण सूद हे CBIचे प्रमुख आहेत. त्यानंतर येतं BRO. BRO कोण आहे? तर रघु श्रीनिवासन हे BROचे प्रमुख आहेत. त्यानंतर DRDOचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत हे DRDOचे अध्यक्ष आहेत. इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही नारायणन हे सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत. 51वे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? तर संजीव खन्ना हे 51वे मुख्य सरन्यायाधीश असून 52वे मुख्य सरन्यायाधीश आता कोण बनलेले आहेत? तर भूषण गवई हे सध्याचे भारताचे 52वे मुख्य सरन्यायाधीश बनलेले आहेत. कालच त्यांनी आपल्या पदाची शपथ घेतलेली आहे आणि भारताचे 52वे मुख्य सरन्यायाधीश आता ते बनले आहेत. कोण? तर भूषण गवई, जे महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहेत.
पुढचा आहे महाराष्ट्राशी संबंधित महाराष्ट्र DG कोण आहेत? महाराष्ट्राचे महासंचालक कोण आहेत? रश्मी शुक्ला आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्राचे ATS प्रमुख कोण आहेत? नवल बजाज हे महाराष्ट्र ATS प्रमुख आहेत. त्यानंतर महाराष्ट्र SRPFचे प्रमुख कोण आहेत? राजकुमार भटकर हे महाराष्ट्र SRPFचे प्रमुख आहेत. पुढचा आहे महाराष्ट्र कारागृहाचे प्रमुख कोण आहेत? सुहास वारके हे महाराष्ट्र कारागृहाचे प्रमुख आहेत. त्यानंतर वनबल प्रमुख कोण आहेत? तर M Shrinivas राव हे महाराष्ट्राचे सध्याचे वनबल प्रमुख आहेत. शोमिता बिस्वास ह्या पहिल्या वनबल प्रमुख होत्या, त्यांच्यानंतर आता M Shrinivas राव हे वनबल प्रमुख बनलेले आहेत. महाराष्ट्र ACBचे प्रमुख कोण आहेत? संजीव कुमार सिंघल हे महाराष्ट्र ACBचे प्रमुख आहेत. त्यानंतर महाराष्ट्र होमगार्डचे प्रमुख कोण आहेत? रितेश कुमार हे महाराष्ट्र होमगार्डचे प्रमुख आहेत. पुढचं आहे तर महाराष्ट्र CID, तर महाराष्ट्र CIDचे प्रमुख आहेत सुनील रामानंद. पुढचं येतं महाराष्ट्र वायरलेस, तर दीपक पांडे हे प्रमुख आहेत. महाराष्ट्र SIDचे प्रमुख कोण आहेत? शिरीष जैन हे महाराष्ट्र SIDचे प्रमुख आहेत. त्यानंतर महाराष्ट्र MIA RB Dahale हे प्रमुख आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे महाराष्ट्र फोर्स वन, तर याचे प्रमुख आहेत श्रीकृष्ण प्रकाश. पुढचं येतं महामार्ग पोलीस. महामार्ग पोलीसचे प्रमुख आहेत प्रवीण साळुंखे हे महाराष्ट्र पोलीस सॉरी महामार्ग पोलीसचे प्रमुख आहेत. पुढचं येतं प्रशिक्षण व खास पथक, याचे प्रमुख आहेत बघा KM Mallikarjun हे प्रमुख आहेत प्रशिक्षण व खास पथकचे. पुढचं महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे प्रमुख आहेत राजेश कुमार, लक्षात ठेवायचं आहे. पुढचे तर मुंबई पोलीस आयुक्त याचे मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहे? तर देवेन भारती हे मुंबईचे पोलीस आयुक्त होत आहेत, जे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त होते बघा देवेन भारती, त्यांची आता मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अगोदर कोण होते याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मुंबईच्या अगोदरचे पोलीस आयुक्त कोण होते त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचं येतं मुंबई रेल्वे ADG. Mumbai railway ADG कोण आहेत? तर प्रशांत बुर्डे हे मुंबई रेल्वे ADG आहेत. त्यानंतर मुंबई रेल्वे CP कोण आहेत? तर रवींद्र शिसवे हे मुंबई रेल्वेचे CP आहेत, लक्षात ठेवायचं आहे. दिल्लीचे CP कोण आहेत? तर संजय अरोरा हे दिल्लीचे CP आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे पद जे काही चर्चेत होते बघा, तर त्या संबंधित आपण महत्त्वाचा व्हिडिओ इथे आपण कव्हर करून घेतला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? आलोक आराधे आहेत, आलोक आराधे हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, इथे संपलेला आहे आपला व्हिडिओ, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याचा PDF आपल्याला टेलिग्रामवर टाकेलच. त्यापूर्वी व्हिडिओला आपल्याला लाईक देखील करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.